मनाच्या धुंदीत लहरीत येना, सखे ग साजणी येना, जराशी सोडून जनरीत येना, सखे ग साजणी येना, गुलाबी गालात हासत येना, सखे ग साजणी येना, जराशी लाजत मुरकत येना, सखे ग साजणी येना, बसंती वाऱ्यात तोऱ्यात येना, सखे ग साजणी येना, सुखाची उधळीत बरसात येना, सखे ग साजणी येना. काय सुंदर गाणं आहे यार, काय सुंदर गाणं आहे यार, खरंच खूप सुंदर गाणं आहे. म्हणजे ना हे गाणं गाताना मी ॲक्च्युली असं पिक्चराईज केलं की एक कोणावर लिहिलं असेल, म्हणजे एक प्रियकर असा, ओके, प्रेयसीची वाट बघतोय एका चौकामध्ये, ओके, आणि तिला यायला काहीतरी एक दोन मिनिटाचा उशीर झालेला आहे, ओके, आणि ती पण खूप चांगल्या घरची, ओके, अशी छान असे मस्त केस, अशी मोकळी गुबरू गुबरू, अशी गुलाबी गुलाबी, ओके, आणि खूप वेंधळी आहे, म्हणजे अशा श्रीमंत घरातली अशी वाढलेली असल्या कारणाने थोडासा एक वेंधळा पण आहे तिच्यामध्ये, ओके. आणि या प्रियकर असा स्टाईलमध्ये त्या असं बुलेटवर असा तिची वाट बघतोय आणि ती तिकडून आली आणि तिला तो दिसतोय एकदम की हा असा उभा आहे एकदम असा काय फेस इन the crowd, आणि she gets get so lost की ती फटकन रॉंग साईड गाडी टाकते त्याला भेटायला यायला, आणि त्या रॉंग साईड गाडी टाकण्यामुळे तिच्या मागे एवढा गोंधळ उडतो, त्या गाड्या धडकतात, त्या आपसात लोकांचे भांडणं चालू होतात आणि तिला त्याच्याशी काही घेणं देणं नसतं. म्हणजे इव्हन तिला हेही माहीत नाही पडत की आपल्यामुळे काही गोंधळ उडालाय. And her boyfriend is observing all this, आणि त्याला इतकं त्याला कौतुकही वाटतं आणि त्याला टेन्शन येतं, आणि तो तिला इशाऱ्याने असं म्हणतो, असं दाखवतो, अरे तुझ्यामुळे काय झालंय तिकडे बघ जरा, काय गोंधळ उडालाय. आणि शीज लाईक अच्छा ओके झालं असेल. <laughs> तुम्हाला होती का अशी कधी मैत्रीण? मला होती, ओके, खरंच होती मला. आणि I tell you, इतक्या सरेंडर्ड असतात ना ह्या मुली, म्हणजे surrendered in the sense they are surrendered, they are just surrendered. I am not telling that surrender for you, that surrender for a moment like that, they are just surrendered. आणि यांच्यात तो वेंधळेपणा असतो आणि तो खूपच सुंदर असतो यार, खूपच सुंदर असतो, I tell you. So सखे ग साजणी ये ना. चलो, have a nice day, love you all, bye.